आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर या नवीन वर्षातील म्हणजे 2024मधील ही पहिली सफलता एकादशी आलेली आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ही एक वस्तू. आपली कठीणातील कठीण तील इच्छा पूर्ण होईल आणि एक दिवसात आपल्या सर्व जो काही पितृदोष आहे 7 पिढ्यांचा तो नाहीसा होईल. तर जानेवारी महिन्यामध्ये बरेच सण येत असतात. तर सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती आणि लोहरी यासारख्या प्रमुख सणांनी जानेवारी महिन्यामध्ये साजरा केला जातो. 13 जानेवारीला लोहरी आणि 15 जानेवारीला मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. याशिवाय पुत्रदा एकादशी आणि संकष्टी चतुर्थी देखील याच महिन्यात आलेली आहे. तर या महिन्यामध्ये पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला सफलती एकादशी असे म्हटले जाते. यावेळी 7 जानेवारी म्हणजे उद्या सफलता एकादशीचे व्रत केले जाईल. सफलता एकादशीचे व्रत करणाऱ्या भगवान विष्णूंचे विशेष कृपा राहते. या दिवशी भगवान विष्णूंची विविध पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख आणि समृद्धी येते. तर आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये जर या गोष्टी टाकून जर आंघोळ केल्या तर नक्कीच आपल्या ज्या काय कठीणातील कठीण इच्छा आहे त्या पूर्ण होतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तर पौष महिन्यात आलेली ही म्हणजे 2024 मधली पहिली एकादशी आहे. तर या एकादशीला आपण काय करायचं आहे, आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या गोष्टी टाकून जर आंघोळ केली तर आपले जे काही अडचणी आहे, जे काही बाधा आहे त्या दूर होतील. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील ही पुत्रदा एकादशीला आपण ह्या गोष्टी जर केल्या तर आपल्याला जे काही आपले विघ्न आहे, अडचणी आहे ते दूर होतील. या दिवशी सद्य आपण जर भगवान विष्णूंची पूजा केली तर ते आपले जे काही पाप आहे ते देखील नष्ट होतील. तसेच ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण जर स्नान केले, तीर्थक्षेत्री जाऊन जर स्नान केले तरी देखील आपले जे काही दारिद्र्य लागलेले आहे ते दूर होतील. आणि या दिवशी जर आपण भगवान विष्णूंची पूजा करून त्यांचे जर स्मरण केले, विष्णू सहस्रनामाचे पठण केले तर आपले जी गरिबी आहे, आपल्याला जे बाधा आहे त्या दूर होतील आणि आपल्याला सुख शांती समृद्धी नांदेल. त्यासाठी आपल्याला या दिवशी नक्कीच होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर आपल्याला बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात पहिले तुळशीचे पानं टाकायचे आहे. पण हे पानं आपल्याला आजच तोडून ठेवावं लागतील. उद्या एकादशी आहे, उद्या रविवार आहे आणि आपल्याला तुळशीला स्पर्श न करता आपल्याला उद्या अजिबात स्पर्श न करायचा आहे, कारण की उद्या तुळशीचं व्रत असतं. तर आज आपल्याला हे पानं तोडून ठेवायचे आहे. ह्यानी काय होतं तर जे काही आपल्याला बाधा आहे, ज्या काही अडचणी आहे ते दूर होतात आणि आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवाह तुळस येऊन देत नाही, ती स्वतःवर ओढून घेते. जर आपल्याला जर वाईट शक्तींचा काही असेल तर त्या देखील दूर होतील. त्याचबरोबर थोडंसं आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. तुम्हाला जर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही गंगाजल टाकून स्नान करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला त्यामध्ये थोडंसे चिमूटभर मीठ टाकायचं आहे. ज्या काही नकारात्मकता आहे त्या दूर होण्यासाठी आपल्याला चिमूटभर मीठ देखील टाकायचं आहे. आणि आपल्याला त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, कारण की भगवान विष्णूंना हळद अतिशय प्रिय आहे. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जर हळद टाकून आंघोळ केली तर आपली कठीणातील कठीण इच्छा एक दिवसात पूर्ण होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तर सफलता एकादशी म्हणजे काय, तर आपल्याला जे काही कार्य सफलता झालेली नसेल तर ती होण्यासाठी मदत होते. सफलता म्हणजे यश येणे असं देखील त्याचा अर्थ होतो. तर नक्कीच तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.